नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, समोरील बैलजोडी आहे ती विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघू शकतात, काळ्या कलरमध्ये सारखा कलर आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नागेश भुजंगराव कुलकर्णी.
गाव?
दैठणा.
दैठणा. बरं, हे बैल किती दात दाताला सध्या?
चार चार.
दोन्ही चार चार झालेत का? बरं, जोड कामाला कसं आहे?
नंबर एक.
बरं बरं मित्रांनो, बघू शकतात, काळ्या कलरमध्ये एकदम तयारी हे बघून घ्या बैलाची कशी आहे. पूर्ण निगराणी एकदम व्यवस्थित ठेवलेली बैलाची. मागून पुढून बघून घ्या. बैल गरीब आहेत का?
हम्म.
पूर्ण गॅरंटी राहील का बैलाची कामाची मारण्याची?
हा, पूर्ण गॅरंटी.
बरं, किंमत काय सांगायची बैलाची?
दोन दहा.
दोन लाख दहा हजार सांगायचे तर. बरं, आपला नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याण्णव एकोणतीस नव्याण्णव.
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याण्णव एकोणतीस नव्याण्णव.
नव्याण्णव.
आपल्याकडे असे बैल राहतात कंटिन्यू?
हां.
बरं बरं. हं. हं, मित्रांनो, त्यांच्याकडे हा पण एक जोड आहे नागोरीमधला, बघून घ्या. हे दाताला किती इथं? आणि ते चार चार का दोन्ही पण? बरं, बघून घ्या. हे एक जोड आहे आणि हा एक जोड आहे त्यांच्याकडे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.